हा बाबा, यो बघा कोरा मोठा मासा. आता तुम्हाला वाटत असेल आवरा मोठा मासा कसा काय? इथं fish tank आहे, Indian largest under water fish tunnel expo. या जांभूळ खायला. बघा, अचानक कवरा पाऊस पडला, सगळी जांभळा खरली, जाम हवा आलती मगाशी. आंब पण बघा, जाम खरला आंब. बघा, देवसीच आम्ही परत केस करला, घामोळे आले त्या म्हणून चमन गोटा केला, चमन गोटा. देवसी काय करता? चपाती, चपाती लाटता. शेतात आता शेतात तर पूर्ण राहिले नाही, पण चुलीसाठी आम्ही माती न्यायला आलतो. म्हटलं टिकाव घेऊन माती काढू. बघा शेतांच्या हालत काय चालले बघा. टिकावाची गरज नाही पडली, डेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळे आता आपल्या शेती तर राहिली नाही. म्हटलं चल मग चुलीसाठी माती तरी नेऊ. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय शेतावर. शेतावर आता शेतात तर पूर्ण राहिले नाही, पण चुलीसाठी आम्ही माती न्यायला आलतो. म्हटलं टिकाव घेऊन माती काढू. बघा शेतांच्या हालत काय चालले बघा. टिकावाची गरज नाही पडली, डेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळे आता आपल्या शेती तर राहिली नाही. म्हटलं चल मग चुलीसाठी माती तरी नेऊ. ही दशा चालली आपल्या शेतांची. थोड्याच दिवसांनी इथे बिल्डिंगी येतील आणि शेतांच्या बिल्डिंगी, शेतामध्ये बिल्डिंगी होतील. आम्ही पण माती बघा कारण चालू, गाडी भरून माती चालवली चूल बनवासाठी. चूल बनवू तेव्हा दाखवूच. अरे ध्रुव पण आले आमचा. हा ध्रुवाला दाखवलं, विसरलो आम्ही तुम्हाला. ध्रुव हाय कर, हाय कर, हाय. आ का कसा चित्र? ती माती आहे. तर गाडी भरून आता आम्ही माती चालवली, पोतल्या भरल्या, कारण स्कूटीवर नेणार होतो, पण स्कूटीवर बरं जास्त वेळ लागेल, तर एकदाच नेऊ. आज सुट्टी आहे. पहिले इथे शेती लावायचो आम्ही, आता दाखवापुरती शेती ही, नंतर बिल्डिंग होती. म्हटलं चला व्हिडिओ तर काढून ठेवू, नंतर बघायला तर बॅटरी की इथं शेती होती आणि आता इथे बिल्डिंग झाल्या. <laughs> गाई ढोरा आम्ही चरायला घेऊन यायचो इथं. आता बघा सगळा ओशाट, कोणीच शेती लावी ना आता, सगळा विकत खातो. ही डेव्हलपमेंट, बिल्डिंग ही पलावा आस्ते असे सर्व काबीज झाल्यो.
आणि आपण पाहुणे म्हणूनच राहू. चला बाय, निघतो आम्ही घरी, कारण उशीर पण झाला. थोडा फिरलो, मजा वाटली, पहिलेचा दिवस आठवला. चलो बाय. हा बाबा, यो बघा कोरा मोठा मासा. <laughs> आता तुम्हाला वाटत असेल आवरा मोठा मासा कसा काय. इथं fish tank आहे, Indian largest under water fish tunnel expo. <coughs> तर इथं फिश टँकमध्ये अंडर वॉटर मासं आहेत. तर ते आता मी बघून आलो. आतमध्ये मी व्हिडिओ शूट काढले पण टाकले नाही. तुम्ही या आणि इथंच बघा. मी फक्त तुम्हाला बाहेरचं बॅनर आणि एंट्रन्स दाखवता. बघा किती मोठा एंट्रन्स हा, मस्त मोठा मासा हा. आणि बॅनरवर पण जे आतमध्ये मासं आहेत ना, ते सर्व इथे बॅनरवर फोटो टाकल्यान आतमध्ये. बाकी सर्व झोकं बिकं आतमध्ये बाकी सगळं जत्रा सारखाच. आतमध्ये बाकी सगळं जत्रा सारखाच. ते fish tank under water फिरल्यानंतर तुम्ही या आणि बघा. आतली व्हिडिओ टाकणार नव्हतो, पण बायकोने व्हिडिओ करले ते म्हटलं चल आता व्हिडिओ करलेच तर टाकू पण आता चॅनलवर. म्हणून हे व्हिडिओ टाकली. आतमधलं फिश, ही fish tank आहे आणि आतमध्ये मासं बघा सगळी बघताना. सर्व आजूबाजूने पाणीच पाणी आणि मासं. बघा किती मासं आहेत. मस्त AC BC लावले त्यानं माशांना, कारण आवरे उन्हान कसं मासं जगाचं, म्हणून AC BC लावले. आणि आतमधला जत्रा सारखा आपल्याला तर जाम भीती वाटतं. मी काही बसलो नाही. बायकोला सांगा तुला बसायचं आलं तर बस, नाही तर नको बसू. आपण काही बसत नाही पाण्यात, बायकोच बसली. या जांभूळ खायला. बघा अचानक कवरा पाऊस पडला, सगळी जांभळा खरली, जाम हवा आलती मगाशी. आंब पण बघा जाम खरला आंब.
अचानक पाऊस आला आणि सगळं आंबा बिंब खारलं. <laughs> मी इथं पहिले गायचा पेंडा वगैरे झकला, इकडे फाटे वगैरे झकले. <clears throat> नंतर पाण्यात पहिले गाडी धुवून घेतली मी. <laughs> जाम धुलुरो होती पहिले, बरं वाटलं. आता उद्या परत गाडी धुवायला लागेल धुलीन. आवडी धुळुरो होती. मी जाऊन पहिले गाडी पण पाण्यात ठेवली, <laughs> न धुवून पण घेतली मस्तपैकी. आता पडलेली जांभला ती टिपल्यान हे बा खायला घेतल्या आणि थोडी कच्ची पण जांभला पडले, कारण हवा जोरानं आलती ना, त्यामुळे सगळी फलांची नासाडी होली आता. <laughs> जाऊ दे, आपणच निसर्गावर अति केलं तर निसर्ग पण अति करणारच ना, सांभाळून घ्यायला लागेल आता. <laughs> सगळी झाडं वगैरे वाकली. अजून 2-3 दिवस पाऊस पडणार वाटतं. वाच पुस्तक वाच, पुस्तक वाच, पुस्तक वाच. इथं खाली बस, खाली बस. कोण आहे? बुबू आहे आपला. किती बुबू आहेत आता? बाबाला झोपू दे, बाबाला झोपू दे. मोठं हा मारू. Hello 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 hello. बघा देवसीचा मी परत केस काढला, घामोळे आले त्या म्हणून चमन गोटा केला, चमन गोटा. देवसी काय करता? चपाती, चपाती लाटता.
बनव बनव चपाती बनव.
ठीक आहे.
चपाती बनव.
चपाती तुला बनव, बनवून दाखव. तिथं ठेव आणि लाट.
लाट चपाती.
बाबाला सांग.
वा वा वा. लाट पटापट.
बनव बनव.